मी सिकंदर युनुस मुसा, सिरत कमिटी खेड तालुका अध्यक्ष. गेले अनेक वर्ष, दीडशे वर्ष सिरत कमिटीच्या मार्फत खेडमध्ये मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लमचा दिवस ईद मिलाद साजरा केला जातो आणि त्यामध्ये सर्व लोक, सर्व धर्माचे लोक सहभागी असतात. मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लमने एकच उद्देश दिला, सर्व लोकांनी मिसळून चांगल्या प्र प्रमाणे राहावे आणि कुठंही कुठल्याही व्यक्तीला कमी जास्त जोखू नये. हे आमच्या सल्लल्लाहु अलैहि वसल्लम त्यांनी चांगले जीवन त्यांनी लोकांना जगण्याचा उद्देश दिला. हा सण म्हणजे आम्ही त्या दिवशी सकाळी साडेआठ वाजता खेड प्रायमरी शाळेतून एक फेरी निघते. ते फेरी म्हणजे अशी की त्यामध्ये सर्व मुस्लिम धर्माचे लोक असतात. ती फेरी प्रायमरी उर्दू शाळेतून पोत्रिक मोहल्ला, साठे मोहल्ला, मदिना चौक, नंतर आमचा मनसे चौक म्हणजे I C I C bank, तिथनं एस टी स्टँड, तिथनं वाणीपेठ, शिवाजी ना चौक, तिथनं तीनबत्ती नाका, मग तिथनं कोकण बँक, कोकण बँकमधून महारिक मोहल्ला, पटेल कौचाली मोहल्ला, तांबे मोहल्ला, असं करत ते पुन्हा उर्दू शाळेजवळ येऊन त्याचं समाप्त होतो. हे झाल्यानंतर हे बारा साडेबारापर्यंत, सकाळी साडेआठ ते साडेबारापर्यंत कार्यक्रम असतो. नंतर मग संध्याकाळी या मगरीबची आज हे नमाज झाल्यानंतर एक व्याख्यान आहे. ते व्याख्यान आठ सव्वा आठ वाजेपर्यंत आहे. त्यामध्ये त्यांच्या मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लमच्या ह्याच्यावर त्यांनी काय काय कामं केली त्याच्यावरही मग आमचे जे धर्मगुरू आहेत ते हे टाकणार, ब- व्याख्यान करतील. ते संपल्यानंतर महाप्रसाद म्हणजे तीन एक हजार लोकांचा आम्ही महाप्रसादचं आयोजन केलेलं आहे. तरी माझी सर्व लोकांना अशी विनंती आहे की त्या महा महाप्रसादमध्ये लोकांनी सहभाग घेऊन, म्हणजे त्याला आम्ही न्याज म्हणतो, त्यामध्ये सहभाग घेऊन त्याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.